नमस्कार. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत JackCanfield लिखित The Success Principles या पुस्तकाचा मराठीतमधून सारांश. आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी एखादं गुपित किंवा जादूची कांडी नसते. यश हे अनेक लहान मोठ्या सवयींचं, विचारांचं आणि कृतीचा एकत्रित परिणाम असतं. The Success Principles या पुस्तकात JackCanfield यांनी चौसष्ट सिद्धांत सांगितले आहेत, जे यशस्वी लोक त्यांच्या जीवनात वापरतात. हे फक्त प्रेरणादायी विचार नाहीत, तर कृतीत आणता येतील असे स्पष्ट आणि वापरात येणारे नियम आहेत. चला तर मग या पुस्तकातील महत्त्वाचे यशाचेसिद्धांत आपण कथा आणि उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. सर्वात पहिलं प्रिन्सिपल आहे जबाबदारी स्वीकारा. You are hundred percent responsible for your life. Rohan एका नामांकित कॉलेजमधून एम बी ए झालेला, पण तीन वर्षानंतरही त्याचं करिअर स्थिर नव्हतं. तो नेहमीच परिस्थिती, बॉस, नशीब, सरकार यांना दोष देत असे. एकदा त्याच्या मित्राने त्याला JackCanfield यांचे वाक्य सांगितलं की you are not a victim, take hundred percent responsibility. त्या क्षणापासून रोहनने निर्णय घेतला की आता कोणावरही बोट दाखवणार नाही, तो स्वतःचा मार्ग शोधेल. मित्रांनो, या प्रिन्सिपलमधून आपल्याला शिकायला काय मिळतं, तर यशस्वी लोक परिस्थिती बदलत नाहीत, तर स्वतःला बदलतात. दुसरं महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे स्पष्ट ध्येय ठरवा. Decide what you want. काव्याला नेहमी वाटायचं की ती काहीतरी मोठं करेल, पण नक्की काय हे ठरतच नव्हतं. ती प्रत्येक संधीला हो म्हणायची आणि शेवटी गोंधळात सापडायची. एकदा तिनं स्वतःला विचारलं, माझं खरं ध्येय काय आहे? तिनं ते लिहून घेतलं की तीन वर्षात स्वतःचा ग्राफिक डिझाईन स्टुडिओ सुरू करणार. मित्रांनो, तिचं ध्येय स्पष्ट होताच मार्गही स्पष्ट झाला. ज्यांचं ध्येय स्पष्ट असतं ना, त्यांचं आयुष्य दिशा शोधण्यात जात नाही, तर ध्येय पूर्ण करण्यात जातं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे विजन बोर्ड तयार करा. Visualize your success. Jack Canfield दररोज स्वतः एका मोठ्या चेकसह स्वतःला व्हिज्युअलाइज करत असत. एक दिवस त्यांच्या हातात खरोखरच तसा चेक आला. जे तुम्ही मनात पाहू शकता त्याकडे तुम्ही कृतीने पोहोचूही शकता, हे नेहमी लक्षात ठेवा. या पुस्तकातला चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे लहान पावलं उचला. Take actions. आरवला लेखक व्हायचं होतं, पण तो वाट बघत राहिला. योग्य वेळ, योग्य प्रेरणा, पूर्ण आयडिया, पण काही घडलंच नाही. एक दिवस त्याने निर्णय घेतला, दररोज फक्त दोनशे शब्द लिहीन. आणि काय आश्चर्य, एका वर्षात त्याचं पहिलं पुस्तक तयार झालं. दोस्तांनो, नेहमी लक्षात ठेवा, यश एकदम येत नाही, ते रोजच्या छोट्या पावलांनी जवळ येत असतं.
पाचवं महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे भीतीचा सामना करा. Feel the fear and do it anyway. Sneha खूप हुशार होती, पण स्टेजवर बोलायला भीत होती. एक स्पर्धा आली आणि तिने हो म्हणत स्वतःला जबरदस्त तयारीला लावलं. शेवटी खूप प्रयत्नानंतर ती दुसऱ्या क्रमांकावर आली. पण ती म्हणाली, मी भीतीवर मात केली, हेच माझं खऱ्या अर्थाने यश आहे. मित्रांनो, भीतीला सामोरं जायचंय तर face it till you win it. सहावं महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे चुका स्वीकारा आणि शिका. JackCanfield यांचं स्वतःचं पुस्तक Chicken Soup for the Soul एकशे चव्वेचाळीस पब्लिशर्सनी नाकारलं. एकशे पंचेचाळीसव्या प्रयत्नात त्यांना यश मिळालं आणि त्या पुस्तकाच्या पन्नास कोटीहून अधिक प्रती विकल्या गेल्या आहेत. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, नकार म्हणजे शेवट नव्हे, तर ती एक नवीन सुरुवात होऊ शकते. सातवं महत्त्वाचं प्रिन्सिपल म्हणजे उत्तम लोकांमध्ये राहा. Surround yourself with positive people. तुम्ही ज्या पाच लोकांबरोबर सर्वाधिक वेळ घालवताना तुमचं आयुष्य त्यांच्यासारखं होतं. जर ते लोक प्रेरणा देणारे, शिकण्याची भूक असणारे असतील तर तुम्हीही तसेच व्हाल. आणि म्हणूनच ज्या वातावरणात तुम्ही आहात त्याचा तुमच्यावर खोल परिणाम होत असतो. आठवं महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे फीडबॅक घ्या. Ask for feedback and use it. यशस्वी लोक चुका लपवत नाहीत, ते फीडबॅक मागतात आणि त्यातून सुधारतात. तुम्ही जसं स्वतःला पाहता ना तसं लोक तुम्हाला पाहतातच असं नसतं, म्हणूनच त्यांचं म्हणणं समजून घ्या. नववं महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे सकाळची यशस्वी सुरुवात. Create a powerful morning routine. Jack Canfield असं सांगतात की पहिली वीस मिनिटं ध्यानधारणा, नंतरची वीस मिनिटं व्यायाम आणि वीस मिनिटं वाचन आणि आपल्या ध्येयांची उजळणी. अशी जर आपण सकाळची सुरुवात केली ना तर ती आयुष्याची यशस्वी सुरुवात असू शकते. आणि म्हणूनच ज्याची सकाळची सुरुवात यशस्वी असेल तो दिवस देखील यशस्वी होतो. दहावा मुद्दा आहे स्वतःवरती प्रेम करा. Self love is foundation. Neha सतत स्वतःला दोष देत असे, मी फार चांगली नाही, इतरांसारखी नाही. एकदा तिने अफर्मेशन्स वापरायला सुरुवात केली. मी योग्य आहे, माझ्यामध्ये ताकद आहे, मी प्रत्येक दिवशी सुधारत आहे. हळूहळू तिच्या बोलण्यात, चेहऱ्यावर आणि कृतीत आत्मविश्वास दिसू लागला. मित्रांनो, आपल्या बाहेरचं यश हे आतल्या आत्ममूल्यांच्या आरशातलं प्रतिबिंबच असतं. या पुस्तकामधून आपल्याला इतर सुद्धा बरेच काही मुद्दे शिकायला मिळतात. यापैकी पहिला म्हणजे बी पर्सिस्टंट. नेहमी लक्षात ठेवा, यश एकदा नाही मिळालं ना तर पुन्हा प्रयत्न करा. Clear your inner blocks. जुने राग, असुरक्षा काढून टाका. Celebrate small wins. लहान लहान यशांची दखल घ्या, त्यांना एन्जॉय करा आणि पुढे व्हा. Learn continuously. यशस्वी लोक लाईफ लॉंग लर्नर असतात. Give more. इतरांना मदत केल्याने तुमचं मूल्य वाढतं. मित्र हो, शेवटी JackCanfield असं म्हणतात की success is not a miracle, it's a matter of applying principles consistently. The Success Principle हे पुस्तक म्हणजे यशाचं शास्त्र आहे. यात सांगितलेले नियम तुम्ही आपल्या आयुष्यात एक एक करून लागू करू शकता.
हे पुस्तक केवळ वाचण्यासाठी नाही, तर रोजच्या जगण्यात उतरवण्यासाठी आहे. मित्रांनो, आज आपण पाहिलं JackCanfield यांच्या the success principle या पुस्तकाचा सार. यश काही अचानक मिळत नाही, तो प्रत्येक विचार, कृती आणि सवयींचा संगम असतो. आजपासून तुम्ही यापैकी एखादा तरी सिद्धांत स्वीकारणार आहात का? तुम्ही कोणता सिद्धांत स्वीकारणार हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि अशाच प्रेरणादायी पुस्तकांसाठी BookVisionला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.